हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेली खणाची टोपी कशी करायची हे बघणार आहोत. आणि ही टोपी मोजून 5 ते 10 मिनिटात तयार होते आणि एवढी सोपी पद्धत या अगोदर तुम्ही कुठेच बघितली नसेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खणाच्या टोपीचा यूट्यूबवरती हा आपला पहिलाच व्हिडिओ असेल. या अगोदर खणाच्या टोपीचा व्हिडिओ यूट्यूबवरती कुठेही नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीने ही टोपी शिवलेली आहे ते. तर आपण हे कापड लांबीला 22 इंच बाय 4 इंच घेतलेलं आहे. ही टोपी मीडियम साईजची आहे. तुम्हाला जर अजून मोठी पाहिजे असेल तर तुम्ही 22च्या ऐवजी 24 इंच घेतली तरी चालेल. बाकी रुंदीला तुम्ही 4 इंचच ठेवली तरी चालेल. आता आपण मधला जो सर्कल आहे तो कसा करायचा हे बघूयात. तर हे बघा, मी अगोदर हे 12 इंच घेतलेलं, जेणेकरून आपल्याला जास्त झालं तरी चालेल पण कमी पडायला नको. हे 12 इंच बाय 5 इंच अशा पद्धतीने घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्याची चौकोनी घडी घालून घ्यायची आहे आणि कोपऱ्यातून 1.5 ते 1.75 इंच अशा पद्धतीने वरती घेऊन आपण असा गोलाकार शेप द्यायचा आहे आणि तो शेप आपण आता कट करून घ्यायचा आहे. हा शेप कट करून झाल्यानंतर हा ओपन करायचा आहे आणि आपण मगाशी जी पट्टी तयार केली होती त्या पट्टीला मोजून बघायचं आहे की आपलं हे सर्कल बरोबर येतोय की नाही. तर आपला हा सर्कल थोडासा जास्त आहे, त्यामुळे मी पुन्हा कट करत आहे आणि पुन्हा आपण आता मोजून बघायचं आहे. तर हे बघा, पुन्हा आपण सर्कल मोजल्यानंतर पुन्हा आपला सर्कल थोडासा जास्त आहे, तर आपण पुन्हा सर्कल थोडासा कट करणार आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण हे सर्कलचं माप किती घ्यायचं म्हणजे आपलं परफेक्ट माप येईल, किंवा जर आपण मोठ्या साईजची टोपी करायला गेलो तर मग किती सर्कल घ्यायचा. तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे मी अगदी व्यवस्थित देते, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. तर हा ओव्हल शेप परफेक्ट होण्यासाठी आपल्याला किती मेजरमेंट घ्यावे लागेल, तर आपण मगाशी जी पट्टी घेतली होती त्या पट्टीच्या निम्मे ह्या ओव्हल शेपसाठी घ्यायचं आहे. जर तुम्हाला मोठ्या साईजची टोपी बनवायची असेल तर मगाशी आपण जिथे 22 घेतलं तिथे तुम्हाला 24 घ्यायचं आहे आणि आपण ह्या ओव्हल शेपसाठी 12 इंच घ्यायचं आहे. आपलं कापड थोडंफार जास्त झालं तरी चालेल, पण कमी पडायला नको. जास्त झालं तर ते कमी करता येईल, पण कमी पडलं तर पुन्हा ते वाढवता येणार नाही. म्हणून आपण सुरुवातीला कापड थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं होतं. आणि ही टोपी मी पहिल्यांदाच बनवत असल्यामुळे मला सुद्धा जास्त अंदाज नव्हता की कशा पद्धतीने याचं मेजरमेंट घ्यायचं ते. मी हा ओव्हल शेप तुम्हाला पुन्हा एकदा व्यवस्थित असा कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कोणतेही कन्फ्युजन राहणार नाही. हा ओव्हल शेप बनवण्यासाठी मी 10.5 इंचाचं कापड घेतलेलं आहे. त्याची अशा पद्धतीने छोटीशी चौकोनी घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण घडीवरून मापे टाकायचे आहेत. तर घडीवरून आपण रुंदीला 5 इंच टाकणार आहोत आणि उंचीला 2.5 इंच टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने शेप देऊन घेणार आहोत.
मगाशी आपली घडी उंचीला बरोबर होती, त्यामुळे मी ते 1.5 इंच अंतर घेतलेलं होतं. आता आपली घडी उंचीला थोडीशी जास्त आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त अंतर घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे. हा शेप सोपा आहे, यासाठी कोणतीही मेजरमेंटची गरज नाही, तरीसुद्धा तुम्हाला अंदाज येण्यासाठी मी मेजरमेंट सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आपण शेप देऊन नंतर कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपले दोन्ही शेप अगदी परफेक्ट झालेले आहेत, म्हणजे कुठेही कमी जास्त नाहीत. हा दुसरा शेप मी अंदाजे दिलेला होता, तरीसुद्धा आपले दोन्ही शेप परफेक्ट झालेले आहेत. सेम याच पद्धतीने आपण कॅनव्हास आणि अस्तर सुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर कटिंग तयार आहे. आता आपण स्टिचिंग कशी करायची हे बघूयात.
टोपी तयार करण्यासाठी अगोदर आपण खालची पट्टी कशी तयार करायची हे बघूयात. तर खालची पट्टी तयार करण्यासाठी आपल्याला अगोदर मेन पीस ठेवायचा आहे, त्यानंतर अस्तर ठेवायचं आहे आणि त्यानंतर कॅनव्हास ठेवायचा आहे आणि त्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर ही पट्टी तुम्ही सरळ केली तरी चालेल, पण मी या पट्टीला दोन्ही साईडून शिलाई मारणार आहे, जेणेकरून आपल्या या पट्टीचे जास्त धागे निघणार नाहीत. या पट्टीला दोन्ही साईडला शिलाई मारायची का एका साईडला शिलाई मारायची हे पूर्णपणे तुमच्यावरती आहे. जरी तुम्ही एका साईडला शिलाई मारली तरी चालेल किंवा तुम्ही दोन्ही साईडला शिलाई मारली तरी चालेल. हे बघा, आपण आता दोन्ही साईडला शिलाई मारून घेतलेली आहे. आता कुठे एक्स्ट्राचं काही कापड असेल ते आपण कैचीने कट करणार आहोत.
ही पट्टी आपण ठेवताना कशा पद्धतीने ठेवायची हे मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. काही जणांना समजेलच की आपण ही पट्टी कशा पद्धतीने ठेवलेली आहे, पण जे काही नवीन शिकाऊ असेल त्यांच्या माहितीसाठी सांगते की ही पट्टी आपल्याला उलट करायची होती, त्यामुळे आपण अगोदर ही पट्टी ठेवताना मेन पीसची उलट बाजू खाली ठेवायची आहे, त्यानंतर सरळ अस्तर ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग आपण कॅनव्हास ठेवायचा आहे.
आता आपण जो साईडला गॅप ठेवलेला आहे त्या गॅपमधून ही पट्टी आपण सरळ करून घ्यायची आहे.
मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. ही टोपीसुद्धा बरेच दिवसापासून मला करायची होती, पण त्याच्यासाठी योग्य वेळ येत नव्हती. फायनली आज योग्य ती वेळ आलेली आहे. मी बरेच दिवसापासून ही टोपी बनवण्याचा विचार करत होती, पण काही ना काही कामामुळे ती टोपी राहून जात होती. आज फायनली ती बनवलेली आहे. तर तुम्हाला ही कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही छान छान कमेंट्स करा, म्हणजे मला अजून छान छान गोष्टी बनवण्यासाठी अजून उत्साह वाढेल. आणि ही टोपी बनवण्याची एवढी सोपी पद्धत आहे, जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीही तुमची अजिबात कुठेही चुकणार नाही, अगदी परफेक्ट होईल. त्यामुळे एकदा अशा पद्धतीची टोपी नक्की ट्राय करून बघा. खरंच ही टोपी बनवून झाल्यानंतर आपण ज्यावेळी घालतो त्यावेळी खूप छान वाटते. आणि मार्केटमधून एवढी महाग टोपी घेण्यापेक्षा तुम्ही घरातल्या घरात ही टोपी नक्कीच बनवू शकता आणि यासाठी आपल्याला कोणताही खर्च येत नाही. आपण घरातल्याच वस्तू वापरून ही टोपी बनवू शकतो. तर मी ही टोपी एकदा नक्की ट्राय करा आणि करून झाल्यानंतर याचा फोटो मला नक्की पाठवा किंवा कमेंट करून मला नक्की सांगा ही कशी झालेली आहे ते. तर या गॅपमध्ये आपण पट्टी सरळ करून घेतलेली आहे. सरळ करून झाल्यानंतर ती हाताने व्यवस्थित प्रेस करायची आहे. तुम्ही इस्त्रीने प्रेस केली तरी चालेल.
मी आता ही पट्टी हातानेच व्यवस्थित अशी प्रेस करून घेते. ही टोपी बनवून झाल्यानंतर मी ती व्यवस्थित अशी प्रेस करेन. आताच तात्पुरते आपण हे हातानेच प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे आपलं हे काम पटपट होईल. आता या पट्टीचे दोन्ही टोके एकमेकांवरती ठेवून त्यावरती शिलाई मारायची आहे. जर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे पट्टीला फक्त एका साईडला शिलाई मारली तर सेम याच पद्धतीने आपण पट्टी फोल्ड करायची आहे आणि त्यावरती शिलाई मारायची आहे. तर या पट्टीच्या टोकावरती आपली शिलाई मारून झालेली आहे आणि कुठे एक्स्ट्राचे धागे किंवा काही एक्स्ट्राचं कापड असेल ते कट केलेलं आहे. तर आता आपली ही पट्टी तयार आहे. आता आपण वरचा ओव्हल शेप कसा करायचा हे बघूयात. तर हा ओव्हल शेप तयार करण्यासाठी अस्तरची सरळ बाजू आपण खाली ठेवायची आहे. त्यानंतर त्यावरती कॅनव्हास ठेवायची आहे आणि मेन पीसची बाजू वरती येईल अशा पद्धतीने कापड ठेवायचं आहे आणि त्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचे धागे किंवा एक्स्ट्राचं कॅनव्हासचं कापड किंवा एक्स्ट्राचं काही कापड असेल ते आपण कट करायचं आहे. आपण जी मागाशी पट्टी तयार करून ठेवली होती त्या पट्टीच्या बरोबर सेंटरला सुद्धा आपण एक मार्किंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला शेप लावताना अंदाज येईल की आपण कुठून सुरुवात करायची आहे ते. तर आपण अगोदर सुरुवात करताना जोडपासून सुरुवात करायची आहे. एका साईडला आपण पट्टीचा जोड घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडला ते ओव्हल शेपचा टोक घ्यायचा आहे आणि ते एकमेकांवरती ठेवून पट्टी लावायला सुरुवात करायची आहे. पट्टी लावताना आपण जो मगाशी सेंटरचा मार्क केलेला होता त्या सेंटरच्या मार्कच्या इथेच ओव्हलचं दुसरं टोक आलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण पट्टी लावून घ्यायची आहे. मी दर मंगळवारी व शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तसेच तो पॅटर्न बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते, ती कशा पद्धतीने आपण टाळू शकतो किंवा ते परफेक्ट फिनिशिंगमध्ये कशी बनवायची हेही तुम्हाला सांगत असते. तसेच परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसे शिवायचे, त्याचे रेट कसे ठरवायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे शिलाई कामामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. आणि हो, तुम्हाला शिलाई रिलेटेड अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. मला जसं वेळ मिळेल तसं मी लवकरात लवकर तो व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तर हे बघा, आपला ओव्हल शेप पूर्ण पट्टीला जोडून झालेला आहे. तर आपली ही टोपी तयार आहे. ओव्हल शेप आपला थोडासा एक्स्ट्रा होता तर तो अशा पद्धतीने ॲडजस्ट करून जोडलेला आहे. तर ही टोपी आता आपण सरळ करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली मस्त अशी परफेक्ट टोपी तयार आहे.
कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि टोपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, फक्त आपला वॉच टाईम आपला कंप्लीट करायचा आहे. तर ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपला वॉच टाईमसुद्धा कंप्लीट होईल.
आणि ही टोपी अजून तुम्हाला वेगळ्या साईजमध्ये पाहिजे असेल तरीसुद्धा मला कमेंट करा.
आणि तुम्हाला शिलाई रिलेटेड अजून कोणते नवीन व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.